रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे तीस. यासी कोणी म्हणे निंदेची उत्तरे, नागवला खरे तोची एक. आडवाट जाता लावी नीट सोयी, धर्मनीती तेही ऐसी आहे. नाईकता सुखे करावे ताडण, पाप नाही पुण्य असे फार. जन्मव्याधी फार चुकतील दुःखे, खंडावा हा सुखे मान त्याचा. तुका म्हणे निंब दिधल्या वाचून, अंतरीचा क्षीण कैसा जाय. पुढे सांगितलेल्या बोधवचनांना हे कठोर भाषण आहे असे जर कोणी म्हणेल तर तो स्वहिताला मुकला असे जाणावे. आडमार्गाने जाणाऱ्यास नीट सोयीच्या वाटेला लावणे योग्यच असते आणि यालाच धर्म नीती म्हणतात. एखाद्या दुर्जनाने सदुपदेश नाही ऐकला तर शक्य असल्यास त्यास खुशाल मारावे. तसे करण्यात मुळीच पाप नाही, उलट फार पुण्य आहे. दुर्जनाला शासन केल्यास त्याचे जन्म मरण रोग इत्यादी पुष्कळ दुःखे चुकतील, याकरिता त्याचा पदोपदी अपमान करावा. तुकाराम महाराज म्हणतात, कडुलिंब दिल्या वाचून शरीरातील रोग कसा जाईल, त्याप्रमाणे दुर्जनाला शासन केल्या वाचून त्याचे दुर्जनत्व कसे जाईल. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.